श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला प्रत्येकाने तुळशीच्या एक पानाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडा आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात.
तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष निर्माण होत नाही, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर असं देखील म्हटलं जातं की जर आपण कोणत्याही कामानिमित्त बाहेर पडणार असतील आणि त्यावेळेस जर आपण तुळशीचं दर्शन घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होणार आहे. एवढं महत्त्व आहे तुळशीचं आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन दौलतची कधीही कमतरता पडत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहते, आपल्या संपत्तीमध्ये कायम वाढही होत जाते. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक हजार तुळशीची पत्रही लागणार आहेत. पण एकादशी तिथीला आपल्याला तुळशीची पत्रही तोडता येत नाही, तुळशीला स्पर्श करायचा नसतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपण कळत नकळत तुळशीची पत्र अर्पण के तोडली किंवा त्या तुळशीला स्पर्श केला किंवा तिला जल अर्पण केलं तर त्यामुळे तुळशीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला आषाढी एकादशीच्या अगोदरच तुळशीची पत्र ही तोडून ठेवायची आहेत. म्हणून आपल्याला एक हजार तुळशी पत्र ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून एक हजार तुळशीपत्र घ्यावा, पण ज्यांना आता नाही मिळत असतील तर मग त्यांनी एक, पाच, सात, अकरा, एकवीस अशा क्रमामध्ये तुम्हाला तुळशीची पत्रही घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे आहे विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तक येतं, अगदी छोटंसं पुस्तक येतं, ते आपल्याला लागणार. तर ह्या दोन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना अभिषेक करून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्याच घरोघरी असतात किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती ही असणारच आहे, तर ह्यापैकी ज्या पण तुमच्याकडे मूर्ती असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जल अभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आहे त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे, जसं की श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे त्यांना ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. त्याचबरोबर जी आपण एक हजार तुळशीपत्र घेतली ती सुद्धा आपल्याला घेऊन बसायचं. सर्वप्रथम त्याच्यातलं एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामामधलं सगळ्यात पहिलं श्री हरिविष्णूंचं जे नाम आहे ओम विश्वस्मय नमः असं म्हणायचं आहे आणि ते तुळशीपत्र आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, ओम विष्णवे नमः म्हणायचं आहे, ते तुळशीपत्र आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. पुन्हा तिसरं तुळशीपत्र घ्यायचं आहे, ओम वषटकाराय नमः असं म्हणायचं आहे. पुन्हा ते तुळशीपत्र आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला एक हजार वेळा श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर एक हजार वेळा आपल्याला ही तुळशीची पत्र जी आहेत ती श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायची आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला एक हजार तुळशीपत्र नाही मिळाली, तुम्ही एक, पाच, सात, अकरा अशी तुळशीपत्र घेतली तर हा उपाय कसा करायचा आहे? तर तुम्हाला ही सर्व जी समजा तुम्ही पाच तुळशीपत्र घेतली तर ती पाचही पाच तुळशीपत्र तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा तुमच्या इतरही कोणत्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णूंना बोलायचे आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. उपाय केल्यावर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमची जी पण इच्छा आहे, जी पण तुमच्या समस्या आहेत त्या काहीच दिवसामध्ये पूर्ण झालेल्या असतील. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, तरच केलेल्या उपायाचं आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त काहीच दिवसामध्ये तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. कोणतीही इच्छा किंवा कोणताही आपलं भाग्य बदलण्याकरता आपल्याला कष्टाबरोबर नशिबाची साथ लागायला लागते. म्हणूनच हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील आणि आपलं दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. आणि कष्टाला जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.